मित्रांनो, श्रावण महिना हा महादेवाचा महिना असतो. महादेवाची पूजा करणे या महिन्यात लाभदायक असतेच, परंतु श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेसोबत माता पार्वतीचे सुद्धा पूजन करायचे असते. श्रावण महिन्यात माता पार्वतीचे पूजन आणि महादेवाचे पूजन करत असणार तर त्यासोबत आपण ओटी सुद्धा भरायला पाहिजे. विवाहित महिलांनीच ही ओटी भरायची असते आणि ती म्हणजे माता पार्वतीची ओटी भरायची असते. आता माता पार्वतीची ओटी भरा किंवा तुमच्या कुलदेवीची ओटी भरा, कारण कुलदेवी ही कोणतीही कुलदेवी असू द्या, ती माता पार्वतीचेच एक रूप असते. म्हणून मित्रांनो, श्रावण महिन्यात आपल्या घराच्या सुख शांतीसाठी, सुख समृद्धीसाठी किंवा सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीचे आरोग्य, पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी, आपले नाते बळकट होण्यासाठी ओटी भरायची आहे. ब्लाऊज पीस किंवा साडी ठेवून तुम्ही ओटी भरू शकतात. घरच्या घरी साध्या सरळ पद्धतीने ओटी भरायची आहे आणि श्रावणाच्या कोणत्याही दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकतात. नक्की भरा.